मुद्दा लहान वयात आहे, माझ्या भावासारखा आहे. सुभाष दादा माझा वारला, तिथं दीपक आबा दिसला, मला भाव भेटलाय, माझी भावना होती. ते कुठेही अडवलं नव्हतं. शेवटपर्यंत झालं, उभा उभा तुझा भाऊ म्हणतो. त्याची अडचण थांबून जरा विचार करू. एवढ्या गतिमानतेने दीपक आबांनी निर्णय घ्यायला नको होता आणि मॅच फिक्सिंग करून तुम्ही दोघं उभा राहा. दोघांचं झेंडे एक, दोघांच्या नेत्यांचं फोटो एक, दोघं वरडताय एक, लगा दोन्ही बाजूनं मला तुम्ही मारायला लागला आहे. बाय गणपतराव देशमुखाला मी संपलं नाही, तुम्ही कालची लेकरं मला का संपवायला लागला? हे अजिबात घडणार नाही एवढं सांगतो तुम्हाला. उद्याची लढाई तुमच्या हातात आहे, माझी इज्जत बी इब्रत आणि इज्जत तुमच्या हातात आहे. महाराष्ट्रभर काय झाडी काय डोंगरानं नाव झाले, नाव घालवू नका. देशात गेलेलं आपलं नाव घालवायचं नाही. घराघरात जावा, दारा दारा जावा. माझ्या आया बहिणीला सांगतो, पै पावटीकडे जावा, फोन करा आणि आपल्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा धनुष्यबाण, तुमच्या या शहाजी पाटलाचा धनुष्यबाण हा घराघरात पोचवा. भरघोस मतानं उद्या शिवसेनेला विजयी करा. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना धन्यवाद मानतो आणि आदरणीय साहेबांचं मनापासून आभार मानतो. एवढ्या धावत्या वेगात सुद्धा त्यांनी आपल्याला वेळ दिला. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.